चोगू चोळग चालू आहे गाडी उभी आड़ी करा आणि जेंडा पंचाना सहाय्य करा दुसऱ्या सीमी सुद्धा अखेर लढत पाहायला मिळणार आहे कारण सीमी सुद्धा तसा आहे प्रत्येक सीमी मध्ये लढत आणि सुटला सेमी दोन सुटला दोन मध्ये परत एक सेमी दोनचा पड्याला सर्जा आर्याल चिमण्या कोण होतोय फायनल पात्र अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व भटवलं घ्या पंच निकाल सेमी मानल दोनचा निखाल निखाल निखा सेमी मानल दोनचा निकाल बैरोनाथ प्रसन्न बापूसाहेब बादवे वाहुली ग्रामबीज समाजसेवक संतोष शेठ टोरकर ठाणे विटा मुंबई या गाडीचा एक नंबर आला विजयवारी मालकाचा चालकाचा हार्दिक